KD TV Kiran Deshpande YouTube channel subscribe करा, लाईक आणि शेअर करा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि लाईक करा व कमेंट करा. तुमचं नाव काय बाबा?
माझं नाव पांडुरंग विठोबा आंबोरे.
हो का?
हा हा.
कोणत्या गावाचे?
मानना.
मांडण्याचे आहे का?
हा हा.
हो का? आणि आजीचं नाव?
हं? माझं नाव तुळसाबाई.
तुमचं नाव? तुळसाबाई का?
तुळसाबाई रामदास मानकर.
हो का? मग तुम्हाला लहानपणापासूनच दिसत नाही का?
नाही नाही.
नाही नाही.
नाही का?
नाही, बचपनचं दिसतच नाही.
मग लहानपणापासून दिसत नाही.
नाही.
हो का? बाबाचं शिक्षण वगैरे बाबा किती झालेले?
बाबाचं काय चौथी.
वयाला चौथी शिक्षण, पण ते आता दिसत नाही, त्याला काय करता.
हो का?
हा, चौथी शिक्षण होईल माझ्यावर,
हा
बाबा हे देवी निघल्या ना, देवी पहिल्या देवी निघत होत्या,
पण मग आता दिसत.
हा
ते डोळ्यात निघाली देवी. चौथीच्या वर्गाला होता ते बाबा, ते डोळ्यात देवी निघाली, ते डोळ्यात बसून गेली.
हा, असं का? आणि ज्यावेळेस बाबासोबत बहीण आहे का?
हम्म.
बाबाचं लग्न नाही झालं?
नाही, काहीच नाही.
नाही का? तू बाबाजवळ राहता समजा, सगळे बहीण भाऊ एकमेकाचा सांभाळ करताय समजा,
हो. हा,
हा, बस बस बस. असं
बरोबर आहे की? मग तुमचं उदरनिर्वाह वगैरे काय कसं करता तुम्ही आता?
मी असं पोट भरतो आम्ही मग दुकान मागून.
हो का?
हे तर खाऊ घ्या, मागून टाकून खाव बस.
भजन वगैरे पण आपण म्हणता वाटतं,
हा हा.
हा, भजन
अभंग वगैरे पण पाठ वाटतं आपल्या आहे ना, आहे की नाही?
हम्म. हो.
मग आपण हे अभंग भजन कुठं पाठ केले?
हे काय स्वतंत्र
हे भगवंतानं दिले बाबाले.
हा हा
बाबाला दिसत नाही, मला दिसत होत. मला आता जावळ जावळ दिसत, डोळे जरा खराब झाले.
हा
मला वाचन येत होत.
हे आपोआप आले ते भगवत.
मी पण चौथी शिकेले, वाचन येत होतं.
हा,
मी लय शिकवलं बाबाला, आणि बाबाला हे भगवंतानं दिलं.
असं का?
मला दिसत नाही आता, ते अक्षर नाही दिसत मला.
म्हणजे तुम्हाला हे अभंग वगैरे ऑटोमॅटिक यायला लागले,
ऑटोमॅटिक येतात.
हा, आठवण भगवंताच्या नावावर.
ऑटोमॅटिक यायला लागले.
हो हो.
जसे तुकाराम महाराजांच्या गाथा डुबून टाकल्या त्या लोकांनी, पण त्याबरोबर गंगा मातेनं ते काढून दिल्या परत त्यांना,
हा हा.
काढून दिल्या परत.
पण त्या लोकांच्या पाठ झालेल्या होत्या,
आणि तसे ते अभंग आम्हाला बिगर पाठ करायचे दिलेत.
बिगर पाठ केल्याचे तुम्हाला झाले.
हो हो.
हो का? मग तुम्हाला भाऊ किती बाबा?
भाऊ भाऊ
भाऊ एक आहे तुमच्या.
मग आता समजा आपला उदरनिर्वाह तुम्ही,
या हरिनाम आमची शेती.
हा हरिनाम तुमची शेती, एखादं भजन म्हणून दाखवता बाबा तुम्ही.
दाखवा एक भजन.
आय अरे पहिले वधू शारदा की दुसरे वधू गौरी गणेश, की तिजे वधू माता पिता की चौथा गुरु उपदेश, की दायरी भवानी सर्वग्रह गणेश, तिने देव हृदय बसे ब्रह्म विष्णू महेश. राम नामा बिना अरे प्रभू नामा बिना याचा बंगला सुना. अरे राम नामा बिना अरे प्रभू नामा बिना याचा बंगला सुना. थोर बागी या बंगल्याची कम, अरे बंगल्यात राय आत्मा राम. अरे थोर बागी या बंगल्याची कम, अरे बंगल्यात राय आत्मा राम. अरे तोच जाणे आत्रीच्या कुणा याचा बंगला सुना. अरे तोच जाणे आत्रीच्या कुणा याचा बंगला सुना. राम नामा बिना अरे प्रभू नामा बिना याचा बंगला सुना. अरे राम नामा बिना अरे प्रभू नामा बिना याचा बंगला सुना. अरे दहा दरवाजे बंगल्याला केले, अरे दहा दरवाजे बंगल्याला केले, अरे धन्य धन्य कारागीर झाले. अरे दहा दरवाजे बंगल्याला केले, अरे धन्य धन्य कारागीर झाले. अरे त्यात नाही शिमीट चुना याचा बंगला सुना. अरे त्यात नाही शिमीट चुना याचा बंगला सुना. सिद्धेश्वर नामी रंगला, राम नामाने बर बंगला. सिद्धेश्वर नामी रंगला, अरे राम नामाने बर बंगला. अरे याचा जन्म नाही रे पुन्हा याचा बंगला सुना. अरे याचा जन्म नाही रे पुन्हा याचा बंगला सुना.
हो, हा अभंग कोणाचा होता?
छोटासा अभंग माझा.
सिद्धेश्वर महाराज.
सिद्धेश्वर महाराजाचा का?
पण आत्मज्ञानातून आहे पण शाप सिद्धेश्वर महाराज
आत्मज्ञानातून देवाचा आहे बाबा.
आत्मज्ञान देवाचा आहे, बरोबर आहे की नाही?
हा देवाचा आहे आपल्या देवाचा.
आताच्या काळात जी तुम्हाला माहिती आहे, आताची पिढी बिघडलेली आहे बा.
त्याला हा
आता बिघडली.
आई वडिलाला सांभाळत नाही काही जण, काही आहेत.
नाही सांभाळत.
माशावर कुठला अभंग आहे का आपल्याकडे कोणता?
आय सत्य सोडून दुनिया सारी, सत्य सोडून दुनिया सारी, खोट्याकडं पळाली म्हणून बेकारी आली रे. ए आली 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 म्हणून बेकारी आली रे. ओ हो आली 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 म्हणून बेकारी आली. दान धर्म कोणी करे ना, कोणी करे ना भक्ती. अरे दान धर्म कोणी करे ना, कोणी करे ना भक्ती. अति कर्म पार वाढले म्हणून मिळे ना मुक्ती. अरे अति कर्म पार वाढले म्हणून मिळे ना मुक्ती. अरे बाजार मंदी एका बापाने, अरे बाजार मंदी एका बापाने मुलीची विक्री केली म्हणून बेकारी आली रे. ए आली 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 म्हणून बेकारी आली. ओ आली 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 म्हणून बेकारी आली. मानमरीचा मुळीच नाही जोत करे मनमानी. मानमरीचा मुळीच नाही जोत करे मनमानी. अरे भावना यांच्या बदलून गेल्या म्हणून पडे ना पाणी. अरे भावना यांच्या बदलून गेल्या म्हणून पडे ना पाणी. अरे जिकडे तिकडे दारू गांजा, अरे सट्टेबाजी झाली म्हणून बेकारी आली रे. हो आली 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 म्हणून बेकारी आली. अरे दुष्काळाचे रूप पावनी रडती जनता सारी. दुष्काळाचे रूप पावनी रडती जनता सारी. अरे यांचा नाश करण्यासाठी धावगे श्री मुरारी. अरे सय्यद बनू इलव्या तुझला धावगे वन माळी म्हणून बेकारी आली रे.
वा वा वा. म्हणजे आपल्याला किती
बाबा बैठक असली ना त्या ठिकाणी आमचेच भजन चांगले चालते.
किती अभंग पाठ आहे असे, किती भजन पाठ असेल बाबाला असे?
माझ्या का भलतकच पाठ आहे,
बाबा लय बाबा.
हा
हे नवीन कालाची नाही,
हो बाबा, हे पोत्यानं भजन
हा
यावरले
हे हरिनाम हे देवाचं. बाबाला काय ते जुने भजन येता. गुरु किल्ले येती, बरमनंदी येतो, कबीरी भजन येत्यात, काळू महाराजाच्या सख्या येत्यात,
हा बापरे. म्हणजे अशा प्रकारचे किती भजन येतील जवळपास?
गंज येत्यात लगे पोत्यानं भजन आहे बाबाजवळ.
होते ना भजने म्हणजे.
रात्रीची कधी बैठक मारली 9 वाजेपासून तर सकाळी 4 वाजायला बैठक उठते बाबाची.
हा हा म्हणजे 5-10 हजाराच्या वरती. बापरे बापरे बाप.
पण ते कसं आहे, आपण 5-10 हजार कोणापासून घेत बी नाही.
हा हा बरोबर आहे.
पैसे घेत बी नाही आम्ही कोणाकडे.
पैसे आम्ही कोणाच्या तिथं बैठकीला गेलो आम्ही घेत नाही. कोणा दिले 100 125 त्याच्या चौकुशीनं चौकुशीनं आम्ही घेतो, बळजबरानं मागत नाही.
चौकशीने देत
कारण हे हरिनामे घ्या रे घ्या, फुकाचा सौदा लागे ना मोल.
नाही का? बरोबर बरोबर
फुकाचा सौदा ज्याला घेता आला त्यानं घ्या
बरोबर आहे. म्हणजे आता राहायला कुठे मग तुम्ही?
मानना.
आम्ही बांधायला
जाण्या येणं तुम्ही मांडण्यालाच करता का?
हा
हा गाडी आहे ना आपली मुंडरगाव गाडी.
असं का?
हा
का?
दररोज त्या गाडीने येणं जाणं करतो आम्ही.
हो का? कारण मी बरेच वेळ.
बाबा स्पीकर मध्ये आवाज उठून दिसतोय बा. बैठकीच्या ठिकाणी
हा हा, तरी
हो का?
लोक स्पीकर लावत्या,
तरी बी आवाज चांगला आहे. तरी बी आवाज चांगला
बरोबर बरोबर.
फरक पडतो असं आहे.
आहे. तरी बी आवाज.
चांगला आहे आपल्याला.
चांगला आवाज आहे.
स्पीकर मध्ये
समजे लोक दिसतात, पण हे गरीब लोक दिसतात का?
नाही नाही, गरीब लोकांचं महत्वाचं आहे, कारण
नाही, खरंच आहे ना.
हा, हे चॅनल पाहिजे.
काय ना, हे शेवटचं भजन लय महत्वाचं
बरोबर आहे.
मंत्री लोक लाखोने पैसे खर्च
आहे का माझं वचन आता हे?
कारण हे
करतात, पण हे लोक
हा.
आता
कलियुगात भजन म्हणलं शेवटचं.
हा,
हे लोकांचं पाहिजे कुठे का आपलं
मस्त आहे.
खरंच आहे ना.
तेच म्हणतो मी. ते लोक करायचे याला काय काय
अरे निराकार निर्गुण समिंदर काट पाणी भरती.
मग तेच आपण 10-10 रुपये, 5 रुपये, 2-2 रुपये
हा,
भजन ऐकून घ्या तुम्ही आता.
हा हा.
निराकार निर्गुण समिंदर काट पाणी भरती.
तुम्ही वाढता रे, तुम्ही टाका ना
आर्य माग पुढे रे टाकला गेला
त्याच्यामुळे त्यांची दखल घेतली आपण.
ते आम्हाला दिसलं पाहिजे ना,
अर्पण घ्या तुरती.
ते म्हणतो आम्ही दुसरं काही नाही.
ओ माग पुढे रे टाकला गेला अर्पण घ्या तुरती.
तुमचं मोबाईल घ्या इकडे, मोबाईल नेट चालू आहे तुमचं?
अरे माग पुढे रे टाकला गेला अर्पण घ्या तुरती. या पाण्याच्या रे लाटा उसळती, या चपगारे उडती.
मग
या पाण्याच्या रे लाटा उसळती, या चपगारे उडती. आर्य चपचप चपकती चांदण्या खाशे झिलमिल वरचे मोती.
युट्यूब ओपन करायचं.
आर्य चपचप चमकती चांदण्या खाशे झिलमिल वरचे मोती.
नेट चालू आहे का?
आर्य माग पुढे रे टाकला गेला अर्पण गेल्या सुरती.
त्यासाठी
या पाण्यापुढं एक मार्ग निघाला बर्मागीन धडकती.
तुम्ही करता का आम्ही दारू त्यासाठी
या पाण्यापुढं एक मार्ग निघाला बर्मागीन धडकती.
लोक लाखों पैसे
आर्य दारू सहित रे पहाड उडाला माग राहणार रती.
यायला पैसे खरं म्हणजे भाज्या
आर्य दारू सहित रे पहाड उडाला माग राहणार रती. अरे दारू सहित रे पहाड उडाला माग राहणार रती. अरे तिथंच येणं तिथंच जाणं अवघजन स्मृती. हो तिथंच येणं तिथंच जाणं अवघजन स्मृती. अरे लक्ष 84 येऊन फिरून मग पडतील गाठी. अरे लक्ष 84 येऊन फिरून मग पडतील गाठी. अरे विठ्ठल चरणी काळू जडाले मागे राहिल्या किरती.
आपण काही घेणी सांगितलं बाकी बाबा आणि याला साथ द्यायला पाहिजे ना, काही घेणे आपल्या लोकांशी.
हो विठ्ठल चरणी काळू जडाले मागे राहिल्या किरती. अरे माग पुढे रे टाक लागे ना हरपूर गेल्या सुरती. सांगा
वा वा.
काय सांगितलं बाबा भजनानं, लक्ष
तुम्ही आई वडील भेटले का तुम्हाला?
खरंच आहे.
84 योनी फिरून मग पडतीन गाठी.